Good morning, Shubhada's ब्लॉगमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. आज बघा वातावरण कसं आहे, सकाळपासून बुरुबुरु पाऊस चालूच आहे. काल थोडं कमी होता, परवा दिवशी तर मुसळधार पाऊस, तुम्हाला माहितीच आहे पुण्यामध्ये किती पाऊस झालेला होता. तर आज पुन्हा चालू झाला आहे पाऊस. काल रात्री चालू होता. आम्ही खाली फिरायला गेलो तर आम्हाला काही फिरणं झालंच नव्हतं काय. तर हे बघा आज पुन्हा पाऊस चालू झाला आहे. नाही का बुरबुरू पाऊस चालूच झाला. हे बघा पुन्हा पाऊस चालू झाला आहे. पाऊस काही कमी होणार नाही आता. आणि माझी छोटी मुलगी गेलेली आहे आणि जावई आणि छोटी मुलगी आता घर बघण्यासाठी नेमकं बाहेर गेलेत बघा. आणि त्यांना आता पाऊस लागलेला आहे, पाऊस येतोच आहे आता. ते नेमकं आता रेनकोट घातलेले नाही आहेत, आता भिजतात का काय कोणास ठाऊक. आणि हे गेलेत कामाला, टिफिन बिपिन झालेलं आहे सगळंच. आता मी काय करते, हे खूप दिवस झाले बघा मला काही लोणी काढणं काही जमेना, कारण का पिल्लूकडे जात असते सकाळी साडे, लगेच कामं पटापटा आवरायची आणि विरांशकडे जायचं. विरांशचं दिवसभर सांभाळावं लागतं. माझी मुलगी करते जॉब, त्याच्यामुळे मला त्याची जबाबदारी माझ्यावर आहे. काय नाही तर मला काही दिवसभर काय काम आहे, म्हणून मग त्याला सांभाळते. तर अशा प्रकारे बघा आता माझं लोणी कडवणं, तर लोणी कडवायचं आहे मला आणि कढी करणार आहे आता मी. खूप दिवस झाले कढी केली नाही. कढी केली तर म्हणतात की ॲसिडिटी होईल, ॲसिडिटी होईल, म्हणून सासूबाईंना पण कढी देता येत नाही, हे पण खात नाहीत, हे तर टिफिन घेऊन जातात. त्याच्यामुळे मग कढी कोणासाठी करायची हा प्रश्न असतो. मी एकटीच असते ना दिवसभर, मग ते आणि मी पण डबा घेऊन जाते माझ्या लेकीकडे, मग कढी कशासाठी करायची मग. आणि संध्याकाळी काही कढी शरीराला नाही मग हे होत, ॲसिडिटीमुळे संध्याकाळी करता येत नाही. त्याच्यामुळे आज आता माझी छोटी मुलगी म्हणली, मम्मी खूप दिवस झाले मी कढी खाल्ली नाही, तर कढी कर. म्हणलं हो ना, म्हणलं मी पण नाही खाल्लेली, त्याच्यामुळे आता करणार आहे कढी. आणि आता येते का काय मुलगी काय माहीत, आता पाऊस तर आहे, थांबले असतील कुठेतरी. वारं पण एवढं भूत असत ना, प्लस पाऊस. आता मी पहिला काय करते, लोणी काढते. लोणी काढल्यानंतर बघा आता लोणी येतच आलेलं वरती, याचं लोणी काढून ताक बाजूला करते आणि करते आता मी कढी.
मी काय करते?
आली का म्हटलं तू पावसात तुम्ही आता भिजताल, तू काही रेनकोट घातलेले नव्हते.
पाऊस किती आहे? हो, पण पाऊस जब्बर होता.
हो पाऊस जोरातच होता. मग बघितलं का, पुसा पहिला तोंड बिंड.
तोंड पुसा. हे दार ते मी बंदच करून ठेवलेले आहे का केवढा पाऊस आलेला आहे. हो, वाटलं नव्हतं ना जाताना एवढा पाऊस येईल, आता केवढा पाऊस आले बघा.
कुठे गेला?
कुठे गेला ग प्रतीक? काय घराची किमती झाल्या आहेत भाड्याच्या, अवघड.
अगं तिथे फार घाण झालंय पण कचरा.
कुठे?
ती सायली ते राहतात त्यांच्या तिथे.
हो मग
कसं काय एवढं वास येईपर्यंत ठेवतात.
त्याचा नंबर दे बरं.
काय भाडे झालेत बाई घराचे,
मग 21-22 शिवाय भाडंच नाहीये इथे.
मग काय.
हां, काय
हां,
छोटं असलं तरी चालतं
चालतं.
1 BHK कुठंच नाही का ग बाळा एवढं?
दोन तीन आहे तिथं, पण ते चावी संध्याकाळी म्हणाले.
हां, संध्याकाळी बघा ना मग.
बघ बरं
त्याशी बोलून बघू जरा. किती भाडं सांगितलं?
लगेच नाही जा 18-19.
फारच भाडे झालेत बाबा.
हॅलो. हां, मी बघून आलो फ्लॅट. तर फ्लॅट तसा चांगला आहे, म्हणजे तेच भाडं आणि ह्याचं बोलायचं होतं मला जरा. तर मग कसं भाडं आणि डिपॉझिटचं.
हे बघा, हे बघा मैत्रिणींनो, कढी अशा प्रकारे मी कढी केलेली आहे, ताक काढलेलं आहे ना त्याची. आणि आज सकाळी काय केलं तर नाश्त्याला आलू पराठा, हे बघा आलू पराठे केले होते. थोडंसं राहिलं होतं बटाट्याचं थोडं हे राहिलं होतं, भाजी, बटाट्याची भाजी राहिली होती. तर ते पुन्हा 3 पराठे केले मी. आणि आता इकडे भात टाकलेला आहे, गरम गरम भात खाऊया म्हटलं. कढी असलं की त्याला भात पाहिजे, त्याच्यामुळे मी आता हे कुकरमध्ये भात टाकलेलं आहे. आता सगळं झालेलं आहे, आवरलेलं आहे. आज शनिवार असल्यामुळे कसं जरा निवांत, आज थोडं गरम गरम भात करूया म्हटलं, भात खाता येईल. आणि आता आम्ही थोड्या वेळात जेवूया. आज सकाळी बटाट्याची हेना केली होती, बटाट्याची कोरडी भाजी पण केली होती. का तर डब्याला हो कबूतर येतात सारखे. कबुतराला घाबरली माझी लेक. <laughs> कबूतर आहे बघा, येतच असतात. थोडंसं आता बघा थोडंसं ऊन पडलेलं आहे, वातावरण थोडं बदललेलं आहे आता, पावसामधनंच ऊन. कढी गरम करायला ठेवली, ती उकळली बघा, कढी उकळली. खूप जण म्हणतात कढी उकळू नये, कढी फुटती म्हणतात, पण ना माझी काही फुटलेली नाही कढी आहे बघा.
तुझे केस आहेत का हे?
दिसती का तुम्हाला फुटलेली कढी वाटती का? नाही ना. तर आता मी घेते हे कढी खाली घेते. कुकर पण हे बघा, छोट्या कुकरमध्ये ना भात लावलं की हे असं हे होतं, बाहेर होतो, बाहेर येतो. हे जुनेच कुकर आहेत ना, आताचे कुकर नाहीत, हे जुने कुकर असल्यामुळे थोडासा ते शिट्टीचा प्रॉब्लेम आहे. आणि आता मी घेते जेवायला, ताट वाढून घेते सगळ्यांना, आम्हाला तिघांना.
चला मैत्रिणींनो, माझं आता जेवण झालं आहे आमचं.
कपडे बदलले.
नाही <laughs> बदलणार. आज सॅटर्डे असल्यामुळे काय लेकीकडे जायचं नाही, मोठीकडे. आज आलेले तिचे सासू सासरे. उद्या पिल्लूचं आहे जावळ मुंडन. <laughs> जावळ काढायचं उद्या विरांचं. माझी छोटी लेक म्हणते मुंडन आहे मुंडन. आता पिल्लू कसं दिसेल कोणास ठाऊक जावळ काढल्यानंतर. त्याच्यामुळे मला काय आज जायचं नाही आहे. बघूच 5-6 वाजता एखादी चक्कर मारेन जमलं तर. आता त्यांची जेवणं बिवणं कशाला आपण जात बसायचं आपलं. आज जरा शांतता आहे. आता बसते आता निवांत. आता माझी छोटी जाईल, जरा घरं पण बघायचेत, त्यामुळे छोटी आणि जावई जातील घर बघायला. 1-2 घरं बघायची त्यांना अजून. आत्ता कुठे पाऊस जरा थांबलेला आहे. चला तर मग आता भेटूया अशाच नवीन एका ब्लॉग्समध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.